हॅलो आदित्यजी.
हां बोल.
आज भेटू म्हटलं आपण.
हो हो, आज भेटू ना.
झाले का तुम्ही तयार?
बस तयारच होऊ राहिलो होतो.
मी काय म्हणत होते, आज आपल्या लग्नाचा कपडा घेणार आहे, तर मी साडी घालू का ड्रेस घालू?
नाही नाही, ड्रेस नको घालशील, साडी घालशील. साडीवर तू चांगली दिसतं.
चांगली दिसतो का मी साडीवर?
हो, साडीवर चांगली दिसतं तू, साडीच घालशील.
ठीक आहे, तेच विचारायला फोन केला होता, साडी घालू का ड्रेस?
साडी घालशील.
बरं, लग्नासाठी लाचा घेसान ना पण मग तुम्ही?
अरे हो, लाचा घेणार ना, किती वेळा सांगू तुले?
नाही तर कपडा घ्यायच्या वेळेस म्हणसान की लाचा कायला घ्यायला लागते तर.
नाही नाही, तुला म्हटलं ना मी ना, घेशील तर मनानं, तर मनानंच घेशील.
बरं ठीक आहे, ठेवतो मग फोन.
बस एवढंच बोलायला फोन केला का?
हो, एवढंच बोलायला फोन केला.
असो.
ठेवा फोन. <laughs>
हॅलो हॅलो हॅलो, ठेवला वाटते फोन.
वच्छलाबाई, ओ वच्छलाबाई, कुठे गेली माय बाई? अजून कोणीच तयार नाही झालं वाटते. मी साली यायचे तर तयार होऊन लवकर. मला पहिलेच म्हणे 11ला निघू म्हणे, 11ला निघू म्हणे, हां टायमावर निघू म्हणे. आणि पाय कोणी तयारच नाही अजून. आली का लगेच शांताबाई तू तयार होऊन? हो तयार आहो मी तर. चाल ना, चालायचं आहे ना? हो मी तर तयार आहो, ते रोहिणी तयार व्हायची बाकी आहे. किती टाईम लावते काय माहिती पोरगी साडी घालायला अजून. हो ना म्हणा लवकर तयार, मग आपल्याला उशीर होऊन झाले. ते लोक तिथे येऊन पोहोचून जातील दुकानासमोर, आणि आपण का उशिरानं पोहोचतो का तिथं? चाल ना लवकर. थांब शांताबाई 5 मिनिट, पाय तो रोहिणी तयार झाली का? हो म्हणा तिला लवकर तयार, एवढा काय टाईम लागते? लस टाईम लावते नाही पोरगी तयार व्हायला, लस टाईम लावते बाई. जा लवकर तयार व्हायला. हो हो. विशाखा आणि विवेक झाले का तयार? हां ते दोघं तयार झाले. जगदीश प्रेम नाही येत आहे का? नाही ते नाही राहिले, एवढं लोकांचं काय काम आहे बा. बरं ठीक आहे. कोण कोण येत आहे तर मग? मी येत आहो, रोहिणीचे बाबा येत आहे, रोहिणी, विशाखा आणि विवेक. आनंदीन मोहिनी ताईचं काय काम आहे व? घरी कोण राहीन मग? हां घराचं ध्यान द्यायला पाहिजे ना कोण ना कोणी घरी. बरं ठीक आहे, जशी ती मर्जी. लवकर तयार व्हा चला. हो हो पाहतो रोहिणी तयार झाली का? घातली का वहिनी व्यवस्थित साडी? हो हो, आता मी ना व्यवस्थित करून देईल तुमची साडी, आता परफेक्ट घातली. झाल्या रोहिणी तुम्ही तयार? फक्त आता हलकीशी लिपस्टिक लावून घ्या, बस झालं. वहिनी कशी दिसू राहिली मी? रोहिणी तुम्ही खरंच खूप सुंदर दिसू राहिल्या साडीवर. खरं का वहिनी, तू सुंदर दिसू राहिली का? <laughs> मला आदित्यजी बी फोनवर तेच म्हणत होते, म्हणे तू साडीवर खूप सुंदर दिसतं. <laughs> ताईला सुंदर दिसेन का मी? <laughs> वा वा, काऊन नाही दिसान? आदित्य जुलियस काय, तुम्ही सर्वांना सुंदर दिसान. खरंच तुम्ही खूप सुंदर दिसू राहिल्या आणि साडी तुमच्यावर एकदम शोभली म्हटलं. साडी ना एकदम उठून दिसू राहिल्या तुम्ही. खरं का वहिनी, खोट्या तुम्ही बोलू राहिल्या? नाही नाही बा, मी काय खोटी बोली, तुम्ही खरंच सुंदर दिसू राहिल्या. माय माय माय, इथं गप्पा गोष्टीच करू राहिल्या का हो तुम्ही? काही लाज आहे का जीवाले? रोहिणी किती उशीर राहिला आपल्याला झाले, तू तयारच नाही झाली अजून. त्या जीवाला लाज आहे काही? अहो आई, मला साडीच नेसता नव्हती येत, वहिनीला मी नेसून मागितली साडी. कशी दिसू राहिली मी? माय माय माय, <laughs> माय लक्षच नाही गेलं मा पोरीच्या इकडे. माय किती सुंदर दिसू राहिली हो रोहिणी, कोणाची नजर ना लागो बाई. बाई मोहिनी, मा पोरीला एक काळा टिक्का लावून दे बाई, नाही तर माहीच नजर होऊन जाईल. हो हो आत्या, आपली रोहिणी ताई खूप सुंदर दिसू राहिली, एक काळा टिक्का तर लावाच लागल. लावून दे लावून दे, आताच लावून दे. हो हो आत्या.
आता रोहिणी ताई खूप वेळचा तयार झाल्या असत्या, पण त्याला साडीच नव्हती नेसता येत. मग माझजवळ आल्या, मग मी साडी नेसून दिली. माय माय रोहिणी, साडी नेसून शिकून घे ना बाई. लग्न झाल्यावर मग कशी नेसशील साडी? इथं तरी तू वहिनी तुझी साडी नेसून देते, तिथं तुला कोण साडी नेसून देईन? हां, साडी नेसणं शिकून घे ना. आई, मी लग्न झाल्यावर साडी नाही घालीन, ड्रेस घालीन ड्रेस. हो बाई, तो नवरा म्हणे ड्रेस घाल तर ड्रेस घालशील, पण साडी नेसता आलं पाहिजे ना, आलं पाहिजे. पाय ना, माझी सासू कशी बोलेल तशी आम्हाला लय ड्रेस नेसू देते. आपल्या पोरीचा विषय आला ना तर सर्वजण बदलून जातात. बरं बरं, इथं गप्पा गोष्टी नका करू. रोहिणी, झाली ना तू तयार? चाल लवकर चाल, आपल्याला निघायचं लवकर. हो आई. मी काय म्हणतो मोहिनी, आम्ही गेल्यावर घराचे दरवाजे पक्के बंद करसान. हां, आणि कोणाला घरात नका येऊ देसान. आजूबाजूच्या बाया येत राहतात तर येऊ नका देसान, कोणासंग बोलसान नका, घरात ध्यान ठेवसान. येतो आम्ही लवकरच. हो हो आता ठीक आहे. चल रोहिणी, लवकर तयार झाली ना? चाल. विशाखा वहिनी येत आहेत ना? हो हो, विशाखा येत आहे, तेही झाली तयार, फक्त तूच बाकी होती तयार व्हायची. हो आई, मी झाली तयार, चल लवकर. हो हो, चाल चाल. मोहिनी, तू आणि आनंदी घराचं ध्यान ठेवसान. हो आता. आणि दूधवाला येन तर दूध नको घेशील आज, कारण की आज मी काही दिवसभर घरी नाही आहे आणि चहा काही पिणार नाही, तर दूध काही घेशील नको. आम्ही येऊ ना त्या, आम्ही पितो दुधात चहा. बरं, घेऊन घेसान मग तुमच्यासाठी, पण 1 लिटर नका घेसान, अर्धाच लिटर घेसान. बरं ठीक आहे, चला आता लवकर. हो आई, घेऊ माय, भुललीस मी. मी काय म्हणतो होती, मी त्याचा पैसे देऊन जाईन. मी सिलेंडरचा नंबर लावला होता, तर सिलेंडरवाला येईल, ते सिलेंडर घेऊन ठेवशील. हो आता निष्काळजी द्या तुम्ही, आम्ही सर्व करतो. बरं बरं, निघतो मग आम्ही. हो हो. हां, अजून काय म्हणत मी, मला आठवण नाही राहिलो. आई आता राहू दे, काय सांगायचं आहे तर चला आता आपण. सांग नाही बे, आठवण नाही राहिलं, आठवण आल्यावर फोन करून सांगेन मी तुला. <laughs> हो हो ठीक आहे. वहिनी, खरं मी चांगली सोडली ना? अरे हो रोहिणी, खूप चांगला दिसू राहिला. जा आता, आता नाही तर डबल बोंबला. चालू माय रोहिणी, चाल ना, निघायचं नाही आहे का तुले? हो हो आई, आली आली. <laughs> रोहिणी ताई बी ना एकदम लहान लेकरासारखीच करते.
आई, बाबा तर आलेच नाही. बाबा म्हणे ना येतो म्हणे आज सकाळी.
नाही रे, दादाला अर्जंट काम आलं म्हणून दादा आणि बाबा दोघंही नाही आले. येतील ते 1-2 दिवसात नाही.
मग आता ते लोक विचारतील पोराचे बाबा कुठं आहेत मग?
ते घाले विचारते पोराच्या बाबाच्या बाऱ्यात. पोराच्या बाबाला लग्नाचा कपडा घ्यायचा आहे का पोराला घ्यायचा आहे? ज्याचा लग्नाचा कपडा आहे तो असला बस झालं. आणि मी काय म्हणून राहिली, तू ऐक मायवालं, जास्त महाग कपडा नको घेशील. हां आदित्य, तुला बोलू राहिली, ऐकू राहिला का? आणि तुझ्या होणाऱ्या बायकोलाही सांगून दे, जास्त महाग लग्नाचा कपडा घ्यायचा नाही म्हणा. एक साडी आणि एक लाचा घेशील म्हणा, एक रिसेप्शनची साडी आणि काय तिला घ्यायचा आहे लाचा, तो लाचा घेशील म्हणा. आणि लाचाला महाग असतात म्हणते, सस्तावाला घेशील म्हणा. काही जास्त मोठा बजेट नको वाढवशील कपड्याचा. कपडे घेऊन काही फायदा नाही आहे, लग्नाचे कपडे तसेच ठेवलेले असतात अलमारीत, फक्त एकच दिवस घालते माणूस बस. म्हणून तिला म्हणा जास्त काही महागाच्या लपड्यात नको पडशील म्हणा, सस्ते सुस्ते कपडे घेशील म्हणा.
आई, तू टेन्शन काय घेऊ राहिली? तुला म्हटलं ना मी मा पैशान घेतो म्हणून, तरी तू ऐकून नाही राहिली.
तू घे का मी घेऊ, एकच आहे ना, घरातूनच पैसा चालला ना. अय तुला सांगू राहिली, अ पोरा मोहन, अय पोरा तुला बोलू राहिली, ए मोहन, त्या बायकोला म्हणा जास्त बाजार बाजार नको करशील म्हणा. नवरींच्या लग्नाचा कपडा घेऊन राहिलो तर नवरींलेच घेऊ देशील म्हणा, नाही तर म्हणेन की मला हे पाहिजे मला तेही पाहिजे. तुझी बायको साड्या पाहिली की बावरून जाते बरं, बावरून जाते.
तिथं मग चालू होते, मला हेही पाहिजे तेही पाहिजे तेही पाहिजे. आता सांगू राहिली हे चालणार नाही. आणि तुम्हाला घ्यायचे आहे लग्नासाठी, लग्नाची तुमची अलग शॉपिंग करसान तुम्ही. हां, आता बाजार बाजार नको करशील म्हणा, म्हणता म्हणतात हेही पाहिजे तेही पाहिजे, पुरं माय चंदन लावून टाकसान तुम्ही पैशाचं.
हो ना आई, सांगितलं तिला, सांगितलं मी ना.
किती सांगतात ऐकत नाही ते, ऐकून येत तिले. साड्या पाहिलं की बावरूनच जाते बाई नीरा. किती साड्या घेते काय जुनं बापा. मी तर म्हणतो तिला घेताच कायले, आपण तिघच चाललं जाऊ ना. ती बायको माहीत नाही कशी आहे तर हेही पाहिजे आणि तेही पाहिजे मला. हां हां हां, मला नाही घेऊन जात म्हणते माझी सासू. पाहिजे किती चालाक आहे.
नाही नाही आई, येऊ दे तिले, ते नाही म्हणेन काही.
पाय ना माझी सासू कशा कानं भरते पोरायचे, जिथं टाईम भेटला तिथं पोरायचे कानं भरणं चालू करते बापा. अन बरं ठीक आहे, आणि बजेटमध्ये घेशील जे काही घेशील ते. कसं आपलं लग्न बजेटवाला आहे, बजेटमध्ये करायचं आहे सर, बजेटच्या बाहेर नाही जायचं आपल्याला. पैशाची काही दुविधा नाही नका लावू लग्न आहे तर.
बरोबर आहे आई, समजलं समजलं.
लयच कंजूस आहे ना बापा माझी सासू, लयच कंजूस आहे. लाचा घ्यायचा आहे, लाचा लाचा तर नाहीच म्हणून राहिली ती मी, पण हे पोरगं नाही ऐकत ना माय, पोरगं नाही ऐकत. लाईनी सून म्हणते लाचा पाहिजे लग्नात, तर मोठी म्हणते मलाही माझ्या देराच्या लग्नात लाचा पाहिजे. वा रे वा. आणि तू बायको काय लाचा मागू राहिली मोहन? ते काय पाहिजे लाचा?
आणि जाऊ दे ना आई, आताच घेऊ राहिलो का जायच्या ते पाहू.
जायच्या ते पाहू, मी तर लाचा घेणारच माझ्या देराच्या लग्नात. घेणारच मी.
बरं चला आता उशीर होऊ राहिला. हो आई चाल लवकर, आपण घरूनच उशिरानं निघू राहिलो, ते लोक वाट पाहत असतील आपली.
पाहू दे वाट थोडीशी, काही नव्हतं वाट पाहिला तर पोरावाला आपण वाटच पाहा लागते, पाहू दे वाट.
पण जाणून काय लेट जायचं आहे आपण. हो आई बरोबर बोलत आदित्य, जाणून काय लेट जायचं, चल तसंच आपण लय लेट झालो.
मी तर तयार आहे, तुझी बायको तयार आहे का ते पाय पहिले. हो हो तयार आहो मी, तयार आहो. हे तर कधी तयारच राहते. तयार आहो ना बापा मी, चला लवकर चला.
हो चाल
आता काय माहीत बापा कपडा कितीचा होता आणि कितीचा नाही तर लग्नाचा 10,000त झाला पाहिजे. पाहा लागणार आता किती महाग साड्या घेते आणि किती महाग लाचा घेते तर.
आई, चाल ना लवकर, चाल ना.
हो हो आली आली. का रे बापा तुला बरोबर सांगितलं होतं ना दुकानाचं नाव त्याले?
हो हो आई, दुकानाचं नाव सांगितलं होतं ना, येतो म्हणत होते ते लोक.
आले का नाही रे बापा मग अजून किती वेळचं उभा आपण इथं बाहेरच. येतील ना हो, येतील ना. कधी येतील बापर, किती उशीर झाला.
अरे शांता काकू, तुम्ही बाहेर काय उभ्या आहे? या ना अंदर.
हो हो येतो ना भाऊ येतो. हे आमचे पाहुणे येणार आहे तर त्याचीच वाट पाहू राहिलो आम्ही बाहेर. जसे आमचे पाहुणे आले ना येतो आम्ही पाहुण्याला घेऊन अंदर.
अंदर बसून वाट पाहा ना, चहा पाणी आणतो तुमच्यासाठी.
नाही नाही आम्ही दिसून नाही ना ताईले म्हणून येतो उभा. का हो वहिनी, दुकान लय मस्त आहे, मस्त मस्त लाचे आहे तिथं तर. इथं तर ड्रेस बी आहे लग्नानंतर घालण्यासाठी. एक दोन ड्रेस घेऊन घेऊ का मी? बरं बरं, जे तुम्हाला वाटते ना ते घेऊन घेसान. <laughs> हो मला जे जे लागेल ना ते ते आताच घेऊन घेतो मी. घेऊन घेसान तुम्हाला जे जे लागते ते. माय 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 किती उशीर उरायला, काऊन आले लोक अजून? लाव रे बापा फोन. अरे एक फोन लाव बरं.
हो आई, फोन लावतो.
लाव लवकर बोले फोन. कुठं आहे म्हणा तुम्ही, आम्ही इथं उभा म्हणा दुकानासमोर.
हो ठीक आहे, लावतो फोन.
थांब रे बापा विवेक, काही फोन नको लाव. काऊन बाई लावू द्या ना फोन, ते लोक आले नाही ना अजून, उशीर होऊन ना मग आपल्याला. ते पाय ना आले ना ते. आले का माय बाई? हो आले, मागं पाय. अरे आले का बाई?
राम राम बुवा. राम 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 राम.
बाई एवढा उशीर लावला का वा? निघालो तो लवकरच होतो बाई आम्ही, पण म्हणतात नाही आमची गाडी पंक्चर झाली. असू द्या असू द्या, होत राहते उशीर. आणि चला लवकर अंदर. <laughs> आदित्यजी हाय.
अरे रोहिणी तर कुठं दिसून नाही राहिली. अरे ते आहे रोहिणी, मी तर रोहिणीला ओळखलंच नाही, साडीमध्ये खूप सुंदर दिसू राहिली.
हाय आदित्यजी हाय.
हाय.
चला आता इथंच गोष्टी करसान का, चला दुकानाच्या अंदर. हो हो चला चला.
या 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 या, काय दाखवू तुम्हाला?
भाऊ, आम्ही लग्नाचा बस्ता घ्यायला आलो. नवरींचे नवरदेवाचे कपडे पाहिजे आम्हाला.
ठीक आहे ठीक आहे. कोणाचे पाहायचे आहे पहिले, नवरींचे का नवरदेवाचे?
पहिले कोणाचे घेता कपडे? नवरदेवाचे घेता का नवरदेवाचे घेऊ? नाही नाही माय बाई, पहिले हे नवरदेवाचे स्वस्त स्वस्त कपडे घेऊन घेतील आणि मग म्हणतील की नवरींचे घेऊ. नाही नाही, पहिले आम्ही नवरींचे कपडे घेऊ, म्हणजे ते किती महाग घेतात काय घेतात त्या हिशोबानं मग आम्हाला घेता येते. भाऊ, पहिले नवरींचे घ्यायचे आहे कपडे. पहिले नवरदेवाचे घेऊन घेऊ ना ताई, मग नवरींचे घेऊ. नाही नाही, नवरदेवाचे काय बातच घेतल्या जाते, नवरींचेच कपडे घ्यायला टाईम लागते. बायाचं काम कसं बारीक असते, बायाला लवकर कोणती चीज पसंत असते येत नाही, तर बायाचा कपडा घ्यायला जास्त टाईम लागते. नवरदेवाचा काय बातच घेतल्या जाते, म्हणून पहिले नवरींचा घेऊ मग नवरदेवाचा घेऊ. काय म्हणतात बाई, तुमची मर्जी मग. नाही नाही, हो द्या ना, तुमच्या मर्जीनं हो द्या, पहिले नवरींचे घ्या. भाऊ, पहिले नवरींचे कपडे दाखवा.
हो ठीक आहे ठीक आहे.
नवरींसाठी जेव्हा कपडे घेतील ना तेव्हा मी माझ्यासाठी लाचा घेऊन घेईन. नवरींले लाचा घेतला की तिच्याच बरोबर माझ्यासाठी बी एक लाचा घेऊन घेईन मी.
बरं बरं ठीक आहे. नवरींचे कपडे आहे ना वरच्या फ्लोअरवर आहे, वरच्या फ्लोअरवर चला सगळेजण.
हो ठीक आहे.
नवरदेवासाठी जर घ्यायचे असेल तर ते खालच्याच फ्लोअरवर आहे, इथंच घेऊ शकता.
नाही नाही भाऊ, पहिले आम्ही नवरींचे कपडे घेऊ, नवरींचे कपडे दाखवा.
बरं ठीक आहे, तुम्ही जसं म्हणसाल तसं.
काय माहीत आता किती महाग होते कपडा आणि किती महाग नाही तर.
बरं तुम्ही जा तिकडून वरतं, मी तुमच्यासाठी चहा पाणी पाठवतो.
हो ठीक आहे भाऊ.
या या, कोणती साडी दाखवू तुम्हाला? पैठणी दाखवू का फॅन्सी साडी दाखवू? रघु? हाँ सर. ये लोग दुल्हन का कपड़ा लेने आए, तो दुल्हन की अच्छी अच्छी साड़ी लाचा विचा वो बता उनको, वो जो नया स्टॉक आया ना उसमें से बताना. हाँ सर हाँ. ठीक आहे, या तुम्ही इकडे या, इथं बसा, तुम्हाला दाखवतो.
हो ठीक आहे. चांगले कपडे दाखवसान बा.
हो हो शांताबाई, तुम्हाला माहीत आहे ना आपल्या इथं एक नंबर कपडा भेटते, माहीत आहे ना तुम्हाला?
हो हो माहीत आहे बापा, म्हणतो तुमच्या दुकानावर आलो ना. माझ्या पोराच्या लग्नाचा मग पोरीच्या लग्नाचा तुमच्याच दुकानातून कपडा घेतला आपण.
हो शांताबाई, तुम्ही आमच्या जुन्या कस्टमर आहे, तुम्हाला चांगला दाखवून आम्ही कपडा, तुम्ही टेन्शन नका घेऊ. एकदम नवीन माल आलेला आहे, कालच माल आला, तोच दाखवतो तुम्हाला.
बरं ठीक आहे.
बसा तुम्ही बसा.
हो हो भाऊ बसतो.
हे पाहताय साड्या, हां या पाय, याच्यातली कोणती पसंत आली का सांगा.
हो भाई, चांगल्या साड्या आहे, मस्त साड्या आहे. माय बाई व, ह्या तर लय स्वस्त साड्या आहेत. ह्या का लग्नाच्या लायकीच्या वाट उभी राहिल्या का? हां, हळदीची आणि मेहंदीची साडी आहे ना, ते का जास्त महागाईची लागते, याच्यातूनच घेऊन घ्या कोणती. बाई घे बाई याच्यातली साडी पाहिजे कोणती पसंत आहे तर. बाई रोहिणी, तुला याच्यातली कोणती साडी पसंत आली का? माय बाई व, रोहिणीची सासू तर लय चिंगूस आहे माय बाई, एकदम सस्त्या सस्त्या साड्या काढायला लावल्या. ह्या साड्या लग्नाच्या लायकीच्या वाट उभी राहिल्या का? रोहिणी, पसंत आल्या का तुम्हाला याच्यातल्या साड्या? मला नाही आवडल्या, काही चांगल्या नाही आहे. हो रोहिणी, मलाही पसंत नाही आल्या. बाई रोहिणी, आली का साडी कोणती पसंत? मी तर सांगतो बाई, मला तर नाही आल्या पसंत. हे बाई काय म्हणता म्हणतात भातर भातर करू राहिली, कोण आहे तर. मग का 10,000ची एक एक साडी पाहिजे इले, हळदीले आणि मेहंदीले बी. हळदीची आणि मेहंदीची साडी मायबापाच्या इकून असते बापा, हे तुम्ही पहिल्यांदा पाहू राहिली, लग्नाच्या बस्त्यात घेऊ राहिले ह्या. तसं पाहिलं तर ह्या साड्या मायबापाच्याच इच्छा असतात, पण आता तुम्ही लोक घेऊ राहिले तर घ्या बापा. नाही बाई, आमच्या इकडे लग्नाच्या बस्त्यातनीच घेत असतात हळदीची आणि मेहंदीची साडी, अलग नसतात घेत. हो माय बाई, वेगवेगळ्या जागचे वेगवेगळे रीतिरिवाज असतात. हो, आमच्या इकडले रीतिरिवाज अलग, तुमच्या इकडले रीतिरिवाज अलग. बाई रोहिणी पसंत आली का?
नाही पसंत आली काकू. भाऊ, आम्हाला या साड्या पसंत नाही आल्या, दुसऱ्या दाखवा. आणि इतका काय हलक्या काढल्या हो बापा या साड्या? ह्या साड्या वाटू बी राहिल्या का लग्नासाठी? तुम्हाला माहिती आहे आम्ही लग्नाचा कपडा घ्यायला आलो. थोड्या महागीच्या चांगल्या साड्या दाखवा, पैठणी गिठणी मस्त अशा साड्या दाखवा ना. हे काय दाखवलं तुम्ही ना पचकं पालू?
आता बा तुम्ही ज्या बजेटमध्ये काढायला लावलं त्या बजेटमध्ये काढल्या मी साड्या. मागीच्या बी आहे ना, मागीच्या दाखवतो.
दाखवा तुम्ही, बजेटची काही चिंता नका करू, साड्या दाखवा फक्त. अशी बोलवेल जशी हेच पैसे देणार आहे. नाही नाही, रोहिणीची सासू तर चांगलीच कंजूस आहे बाप्पा. वाटलं ना तुम्हाला एवढी कंजूस आहे म्हणून. काळा भाऊ काळा काळा बापा, या बाया जसं म्हणतात करा तसं काळा, मागीच्या काळा लावा माय चंदन.
ह्या पा मग, ह्या आहेत मागीच्या साड्या. हा आताच आलेला आहे माल, कालच माल आला, एकदम फ्रेश माल आहे.
आता दाखवल्या ना माय चांगल्या साड्या. माय माय माय, किती चांगल्या साड्या आहे रे बाप्पा. मला वाटत आहे मीनच घेऊन घ्यायच्यातल्या साड्या एक दोन. हां, ह्या साड्या चांगल्या आहेत. हां भाऊ, ह्या थोड्या चांगल्या वाटू राहिल्या साड्या. वाव, साड्या तर खूप सुंदर आहे. रोहिणी, याच्यातली आली कोणती पसंत तुले? हो काकू, याच्यातली आली पसंत.
रोहिणी रोहिणी, ते जांभळ्या कलरची घे, जांभळ्या कलरची मस्त वाटू राहिली.
कोणती आवडली तुले? आणि जांभळा कलर तर आदित्यजीचा बी फेवरेट आहे. एक जांभळ्या कलरची घेतो आणि हे लाल कलरची तर मला बी आवडली, मस्त आहे कथिया कथिया. मला तर दोन साड्या आवडल्या, आता काय करू? काकू, ते जांभळ्या कलरची साडी चांगली आहे आणि ते लाल बी कलरची साडी मस्त आहे. दोन आवडल्या का तुले? <laughs> हो, <laughs> दोन आवडल्या तर दोनची काय गरज आहे, एक घेऊन घे कोणती बी, लय महागात साड्या. दोन आवडल्या तर दोन घेऊन घे ना, काय त्याच्यात काय ले हो बाई, एकाच साडीची गरज आहे ना, दोन काय ले?
अरे रोहिणीला दोन साड्या आवडल्या वाटते. भाऊ मी काय म्हणतो आलो, ते एक जांभळीवाली आणि ते एक कथियावाली आहे ना, त्या दोन्ही साड्या मला आवडल्या, दोन्ही पॅक करून द्या. एक मापसंतचा कलर, एक रोहिणीच्या पसंतचा कलर. बरोबर झालं.
आदित्यजीला माहीत आहे मला कोणता कलर आवडते, मी त्याच्या पसंतचा कलर घेऊन राहिली होती म्हणून त्यानं माझ्या पसंतचा बी घ्यायला लावला. <laughs> दोन्ही साड्या घेऊन, हां दोन्ही साड्या देऊन द्या मग भाऊ. कोणतीवाली, हे जांभळीवाली आणि कथियावाली? हो काकू. भाऊ, त्या दोन्ही साड्या पॅक करून द्या, ते जांभळीवाली आणि ते कथियावाली, आणि मॅचिंग मॅचिंग पेटीकोट बी देऊन द्या सोबतच.
हो हो हो, मग झालं फायनल, या दोन साड्या पाहिजे.
रोहिणी, फायनल करू ना? हो हो काकू हो. आता बापा रे, दोन दोन साड्या कायले बापा, एकच साडी पाहिजे होती नीले, हे दोन साड्या कायले घेऊन राहिली? आणि देऊन द्या भाऊ, दोन देऊन द्या, एक लग्नासाठी एक रिसेप्शनसाठी. लाचा नाही घेत वाटते हे. काय लाचा कॅन्सल? हो, आता तू दोन साड्या घेऊन राहिली तर लाचा कायले घेतं, राहू दे ना, एक लग्नात घालून घेशील एक रिसेप्शनमध्ये घालून घेशील.
नाही नाही आई, लाचा बी घ्यायचा आहे.
हा काऊन बायाच्या मधात चबर चबर करू राहिला? म्हटलं होतं आदित्यले जास्त बोलशील नको, चबर चबर नको करशील, तरी मधात चबर चबर करूच राहिला. माई सासू तर लय कंजूस आहे बाप्पा. आता लग्नाच्या साड्यात बी काय करावं लागते, कंजूसपणा, मोठी कंजूसपणा करते. आदित्य भाऊजी पाय ना कसे आपल्या बायको ऐकून बोलू राहिले, लग्न नाही झालं तरी बी. हां, मानवरा तुलसक नाही बोलत, तुलसक नाही. आणि भाऊ, ह्या दोन साड्या पॅक करून घ्या आणि लाचा दाखवा आता लाचा.
वेडिंग लाचा ना?
हो हो, आता लग्नाचा कपडा घ्यायला आलो तो वेडिंग लाचाच पाहू ना.
बरं ठीक आहे. हे पा बाई, हे पा, हा एकदम लेटेस्ट मॉडेल आहे म्हटलं. हा लय चालू राहिला आजकाल लग्नात लाचा. हर एक नवरीन हाच लाचा घालते. कॅटरीना कैफनं बी तिच्या लग्नामध्ये हाच लाचा घातला होता.
बापा रे, कठीण कॅपना हा लाचा घातला होता का लग्नात?
हा पा आता, हा हा कालच माल आलेला आहे पुरा, एकदम फ्रेश आहे. हा घ्या तुम्ही, हा तुमच्या अंगावर एकदम चांगला दिसन.
माय बाई बघ किती सुंदर लाचा आहे, मी घेऊन घेऊ का एक? नाहीतरी मी तर घेणारच हो ना लाचा, घेऊन घेऊ का एक याच्यातलाच? हा लाचा आहे तर लय सुंदर पण. माय माय, आज असा सांगू राहिला त्या हिशोबानं तर लयच महाग अशीन ना लाचा, मग तर लयच महाग अशीन बापा. माया तर पुरा बटवा खाली करून राहते ना, आता हे पुरा बटवा खाली करते.
हा लाचा मस्त आहे, आपल्याला तर काही समजत नाही बुवा याच्यातलं.
बाई आवडला का तुला?
बाई रोहिणी, तुला विचारू राहिली, आवडला का लाचा? मला कोणता घेऊ कोणता घेऊ कन्फ्यूज. हा हा गुलाबी राणी कलरमधून आहे, हाही चांगला वाटू राहिला. हा कथियावाला बी चांगला वाटू राहिला, लालवाला बी चांगला वाटू राहिला. तर मी तर खूपच कन्फ्यूज आहे, कोणता घेऊ. वा सांगा कोणता आवडला तो तुम्हाला? तो काय सांगेन त्याला काय समजते? समजते, सर्व समजते.
रोहिणीला जो आवडला असेल तो घेऊन घ्या ना.
मीच तर कन्फ्यूज आहो कोणता घेऊ. कथिया कलरची मी साडी घेतली तर कथिया कलरचा नाही घेतलाच्या. हा राणी कलरमधून आहे ना, हा घेतो. कोणता पाहिजे बाई रोहिणी? काकू हा राणी कलरवाला चांगला वाटू राहिला. हां, मला हाच आवडला, मस्त आहे. वहिनी चांगला आहे ना? हो हो रोहिणी, मला तोच आवडला, मस्त वाटू राहिला. भाऊ हा राणी कलरवाला आहे ना, हा लाचा देऊन द्या.
बरं ठीक आहे. अजून काही पाहिजे?
अजून काही पाहिजे म्हणजे? नाही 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 नाही, आता काही नाही पाहिजे, काही नाही पाहिजे. घेतलं, लय घेतलं. मी काय म्हणतो होती शांता काकू, अशा साध्या घरी घालायला 4-5 साड्या घ्यायच्या होत्या रोहिणीले, त्या बी काढायला लावून त्याला साध्या अशा घरी घालायच्या. हो हो हो, त्या बी साड्या काढायला लागतात भाऊ. अशा डेली वेअरसाठी नाही का साड्या दाखवसान बरं, त्या बी घ्यायच्या आहे 4-5. आता माय बाई बाई त्या साड्या काय घ्यायला लागतात साध्या सुध्या. लग्नाचा कपडा घेऊन तर चुपचाप ना लग्नाचा कपडा घ्या ना. आता साध्या साड्या काय पाहिजे? पहिले साध्या साड्या काढल्या होत्या त्या घेतल्या नाही तुम्ही ना, महागीच्या साड्या पाहिजे होत्या, महागीच्या घेतल्या बाप्पा. आणि आता काय पाहिजे साध्या साड्या? बाप्पा आता रोहिणी लग्न करून येईन तर घरी का महागीच्या साड्या घालून का साध्या अशा डेली वेअरच्या घालीन नाही का? काही नाही काही नाही, ते नसते लग्नाच्या कपड्यात नसते ते, ते आपल्या मायबापाच्या घरून आणत असतात पुरी. माहीत नाही बापा तुमच्या इकडले कशी रीतिरिवाज आहेत तर. नाही नाही भाऊ, बस आता बिल बनवा, बस झालं झालं. बाई आता पोरगी म्हणून राहिली तर घ्या ना. ते मग लग्न झाल्यावर आम्ही पाहू, आम्ही घेऊ नंतर घेऊ, आता नाही. लय महाग कपडा आहे बापा या दुकानात. नाही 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 नाही, आता नाही घेऊ, नंतर घेऊ आम्ही. घरी घालायच्या साड्याची का कमी आहे बाप्पा घरी? तशी आता ऐरात लय साड्या येतील मला, त्याच्यातले 2 दिन तिले घालायले काय घ्यायला लागतात घरी घालायच्या साड्या अलग. माहीत आहे मला आताचं काय आहे तर. घरी ऐरावरला साड्या येतील ना त्याच दिन घालायला ते. माझ्यासोबत बी तसंच केलं होतं. शांताबाई मी काय म्हणली, त्या साध्या ज्या साड्यात ना घालायच्या त्या राहू द्या, ते मी घेऊन देईन मा पोरीले. बस लग्नाचा कपडा घ्या. बरं बापा, आता तुम्ही नाही म्हणून राहिले तर काय करू शकतो. चला चला आटपा लवकर आटपा. मग ते सोनं लाणं बी घ्यायचं आहे आणि लगे पोराचा कपडाही राहिलेला आहे घ्यायचा. पोरीचा कपडा घ्यायला सर्व टाईम लावसान तर कधी घेसान ते सर्व. आटपा आटपा लवकर लवकर आटपा.
झालं का फायनल? झालं तुमचं डिसाईड? एवढंच पाहिजे?
एवढंच म्हणजे बापा का पुरी दुकान देऊ राहिला आम्हाला? हो भाऊ ठीक आहे, झालं झालं. आता आम्हाला पोराचा कपडा घ्यायचा आहे.
हो, पोराचा कपडा तुम्हाला ग्राउंड फ्लोअरवर खाली भेटून जाईल. खाली जा तुम्ही, तिथं दाखवून देतील तुम्हाला पोराचा कपडा.
बरं बरं ठीक आहे.
तुम्ही जा, ते तुम्ही जिथं बिल करसाल ना तिथं हे तुमचे कपडे येऊन जातील, तिथंच बिल होऊन जाईल.
बरं ठीक आहे.